शिवसेनेच्या वैद्यकीय मदत कक्ष आयोजित PNT colony Dombivli पूर्व येथे माजी नगरसेविका रुपाली म्हात्रे व माजी सरपंच रवी म्हात्रे यांच्या माध्यमातून महाआरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक रवी पाटील, नितीन पाटील यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. महाआरोग्य शिबिराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
शिवसेना पक्षाच्या वतीने हा महाआरोग्य शिबिर इथे आज संपन्न होत आहे. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि आजच्या ह्या आरोग्य शिबिराचे उद्घाटक आमदार श्री राजेश मोरे साहेब यांच्या संकल्पनेतून, खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून आज नुसतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतच नव्हे तर अखंड महाराष्ट्रात हे मोफत आरोग्य शिबिर राबवले जात आहेत. गरीब गरजू रुग्णांना याचा फायदा व्हावा, सर्वसामान्यांना याचा फायदा व्हावा, ह्यासाठी हे आरोग्य शिबिर इथे राबवलं जातं. आज सकाळपासून जवळजवळ 2,500 ते 3,000 रुग्ण या शिबिरात येऊन गेलेत. अजून तुम्ही बघताय बाहेर लाईन किती भरपूर लाईन आहे आणि या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्या चिकित्सांची तपासणी होणार आहे, ECG, मोफत चष्मे. त्याचबरोबर ह्या शिबिरात जे जे काही रुग्ण आढळतील की ज्यांचं ऑपरेशन करावं लागेल, मग ते डोळ्यांचं असेल किंवा विविध शस्त्रक्रिया असतील, ह्या सगळ्या शस्त्रक्रिया या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मोफत मिळणार आहे. कारण आपल्या जे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांची संकल्पनाच आहे की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात ते अशा प्रकारचे शिबिरं राबवत आहेत. तसंच आपल्याला माहिती आहे, गंगूबाई शिंदे हे रुग्णालय शिंदे साहेबांनी कॅशलेस, झिरो कॅशलेस असं हे रुग्णालय तिथे चालू केलेलं आहे. तिथे कोणतेही रुग्ण कसेही राहो, बिना पैशाने तिथे त्यांचा उपचार होतो. तसंच ठाणा येथे स्वतंत्र त्यांनी आरोग्य कक्ष हे उभारलेलं आहे आणि याच्या माध्यमातून लाखो नागरिकांना आत्तापर्यंत फायदा झालेला आहे आणि असाच सगळ्यांना, जनसामान्यांना त्याचा फायदा व्हावा हीच या शिबिरामागीलचं कल्पना आणि उद्दिष्ट आहे. आणि आज इथे या आमच्या स्थानिक नगरसेविका रुपालीताई रवी म्हात्रे आणि रवी म्हात्रे यांच्या सर्व टीमनी अथक प्रयत्न घेऊन हा आजचा शिबिर हा यशस्वी इथे होतो आहे.
आरोग्य शिबिरचं असं आहे की आज आपल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले लाडके आमदार मोरेसाहेब यांच्या आशीर्वादानं आणि हे शिबिर जे आज सुरू आहे हे अख्ख्या महाराष्ट्रात सुरू आहे, आपल्या इथेच नाही, अख्ख्या महाराष्ट्र सुरू आहे.
उपमुख्यमंत्री साहेबांचं असं म्हणणं आहे की आपल्या लोकांना मोफत चांगलं आरोग्य मिळावं हे अशी त्यांची भावना आहे. त्यासाठी आपण या सगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिर भरत आहोत. या आरोग्य शिबिराला जवळजवळ 2-2.5 हजार लोकांची प्रतिसाद दिलेला आहे आणि अजूनही लाईन लागत आहे. त्यामुळे ते खूप गर्दी, लोकांना चांगला फायदा झालेला आहे. ते सगळं चष्मे वाटप मोफत आहेत, दवा मोफत आहे, सगळ्या तपासण्या मोफत आहेत आणि काही कोणाचं निदान आढळलं की कोणाचं ऑपरेशन करायचं आहे, त्यांना ऑपरेशन पण फ्रीमध्ये करून देत आहेत. ह्या गोष्टी सगळ्या शिंदे साहेबांनी आणि खासदार साहेबांनी सगळा बारीक लक्ष देऊन आहेत या गोष्टीकडे, लोकांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून.